तुम्ही दिल्या.
एक मिनिट. तुम्हाला तुम्हाला गावाच्या भावना काय तुम्हाला माहित आहे का?
हा?
त्यांना माहित आहे, त्या माणसानं मारला असतं का?
नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. ब्रेकिंग बातमी आहे, कराडच्या पाणीपुरवठा योजनेसाठी दहा दिवसात निघणार कायमस्वरूपी तोडगा. खासदार श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale यांच्या पुढाकाराने जिल्हा नियोजनमधून मिळणार निधी. यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष व शिवसेना नेते राजेंद्रसिंह यादव यांनी दिली माहिती. कराडमधील पाणीपुरवठा योजनेच्या संदर्भात खासदार udayanrajebhosale यांच्या उपस्थितीत व यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष तथा शिवसेना नेते राजेंद्रसिंह यादव यांच्या उपस्थितीमध्ये कराडमध्ये आज बैठक पार पडली. या बैठकीला डी पी जैन कंपनीचे प्रमुख अधिकारी व महामार्ग विकास प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीनंतर खासदार उदयनराजे यांच्या समवेत व राजेंद्रसिंह यादव यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने सातारा येथे जिल्हाधिकारी जितेंद्र डोडी यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी खासदार उदयनराजे यांनी कराडचा पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी विविध पर्यायांची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना दिली. त्यानुसार कराडच्या नवीन जलशुद्धीकरण केंद्राची कोयना नदीतील नवीन पाईपलाईन टाकण्यासाठीची लागणारा निधी जिल्हा नियोजन समितीतून देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. नवीन कोयना पुलावरून वारुंजीची पर्यायी पाईपलाईन जलशुद्धीकरण केंद्रात आणण्यासाठी सुमारे एकाहत्तर लाखांचा निधी लागणार आहे. प्रथम पन्नास लाखांचा निधी महामार्ग ठेकेदार डी पी जैन कंपनी खर्च करणार आहे, तर एकाहत्तर लाखांचा निधी जिल्हा नियोजन समितीतून जिल्हाधिकारी देणार आहेत. जुन्या जॅकवेल मोटारीची क्षमता वाढवण्यासाठी नवीन मोटार व अन्य साहित्य खरेदीसाठी जिल्हा नियोजनमधून जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने निधी मंजूर केला आहे. एम जी पीचे निवृत्त अभियंता बागडे यांना तज्ज्ञ सल्लागार म्हणून नियुक्त करण्याचे ठरले आहे. याशिवाय साडेसहा कोटींच्या निधीचा मागणीचा प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असून तो प्रस्ताव लवकरच मंजूर होईल अशी माहिती राजेंद्रसिंह यादव यांनी दिली आहे. यावेळी माजी नगरसेवक विनायक पावसकर, स्मिता हुलवान, हनुमंतराव पवार, विजय वाटेगावकर, बाळासाहेब यादव, गजेंद्र कांबळे, प्रीतम यादव, निशांत ढेकळे, विनोद भोसले, संदीप मुठेकर, ओमकार मुळे, उपअभियंता ए डी भोपळे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे एस के भोपळे, निवृत्त उपअभियंता यू पी बागडे उपस्थित होते. दरम्यान कराडच्या पाणीपुरवठा योजनेचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, पालकमंत्री shambhurajdesai, जिल्हाधिकारी जितेंद्र डोडी यांचे श्री यादव यांनी आभार मानले आहेत.
नहीं होता काम तो आगे का काम मत करो. तुम्ही घ्या ना, कोण देते.
नाही ना, अहो ते करतात ते.
तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं, त्यांची जबाबदारीच आहे ना ही.
फक्त पन्नाळकर साहेब, मित्र साहेब, महाराज साहेबांच्याबरोबर झालेली चर्चा हे जर इम्प्लिमेंटेशन झालं महत्वाची गोष्ट.
नाही, रिटर्नमध्येच घ्या, रिटर्नमध्ये घ्या त्यांचं.
हा, कारण का?
अभी अभी काम चालू है ना, काम होने के बाद तो नहीं होगा.
सर, अभी क्या है सर?
तुम्हारा काम क- कोई भी समझो, आप कर रहे हो, मैं कर रहा हूँ, ये कर रहे हो, वो कर रहे हो, एक बार काम कंप्लीट होने के बाद तो दिक्कत आएगी ना. ये जो जो अभी काम जब चालू है उसमें ये ये काम करना चाहिए.
अभी काम एक बार एक बार में नहीं होता.
भंडारकर साहेब.
बिल्डिंग कंस्ट्रक्शन करतो सर, संभाजी.
यस, पूरा नहीं हो पाएगा सर, जैसा हम लोग मेन कैरेज जो ओपन है ना, कंस्ट्रक्शन उसको कर देते हैं.
हा, ते तुम्ही ते हे करा.
हे अ, मैं मैं बोलता हूँ, आपका काम आगे एक डेढ़ एक डेढ़ साल अभी चलेगा का?
बाद में इधर आने के बाद
तब तक अ, त्यांनी आपल्या काय ड्रेनेजच्या लाईनवर काही डिस्पेंडेशन आहेत का यांच्या यांच्या कामावर?
जे अधिकारी
जेवढं अर्लियर पॉसिबल करून द्या आम्हाला.
ते झाल्यानंतर बघू ना.
बघून आणि आम्हाला काय अपेक्षित आहे त्या पद्धतीने करा आणि.